हाय सर्वांना, तर कशा आहात तुम्ही सर्वजण?
दोन शब्द
माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचं ब्लॉग बनवण्याचं कारण आहे की तुम्हाला दाखवते मी. चला तुम्हाला मी दाखवते काहीतरी आज स्पेशल.
दाखवते का तू मुंग्याच्या ढिगावर उभा आहे ती बघ आधी. पायाला चावत्या.
अहो मला मुंग्या चावत नाहीत, मला मुंग्या चावत नाहीत.
हम्म. कसं काय चावत आहे?
माझं रक्त कडू आहे, गोड नाही. गोड रक्तावाल्याला मुंगी चावती, कारण का तिला गोड पाहिजे असतं. कडू रक्तावाल्याला कुणीच चावत नाही. मुंगी काय चावायची? मला मुंगी जर चावली ना तर ती मरून पडन, इतकं कडू रक्त आहे माझं.
हम्म. हा बाबा, असं आहे का?
हां, त्याच्यामुळे ती चावत नाही मला, मला चावत नाही आहे. तुम्हाला मी खरं सांगू का लोखंडे साहेब? तुम्हाला नाही सांगत, जाऊ द्या, तुम्हाला सांगण्यात काय फायदा नाही. त्याच्यामुळं तर मी तुम्हाला सांगते सर्वांना ब्लॉग बनवण्याचं कारण आहे की आज न एवढा आभाळ आला, एवढा आभाळ आला आणि आमच्या इथं पाऊस पण खूप आला.
ते जाऊ दे सगळं. मला फोन आला होता आजीचा. ते म्हणले आज पाहुणे रावळे घरी आले असतील, अं, तुझ्या बायकोकडून तुझी दिष्ट उतरून घे. झाडू, पुन्हा अजून चप्पल, मीठ, अं, खडीसाखर.
काय करायचं त्याचं?
ती म्हणली तुला माहिती सगळं, मला दिष्ट लागली.
पण त्याचं कुणाला दिष्ट लागली?
मला लागली ना.
तुम्हाला दिष्ट लागली?
हम्म.
तुम्हाला कसं काय दिष्ट लागली हो? पण
लागली तिला माहिती, तिला कळतं लगेच फोन केला की.
फोन केला का कळतं? हो ते बी
माझ्या बोलण्यानं ओळखी ती माझी म्हातारी मला.
ते बी खरं आहे तुमचं समजा. जरा तुम्ही जरा अति जास्त सुंदर आहे, देखणे जरा, त्याच्यामुळे दिष्ट बी लागली असेल तुम्हाला. आमच्यासारख्याला आमच्यासारख्याला कुठून दिष्ट लागणार आहे?
हम्म.
तुम्ही जरा अति सुंदर आणि अति देखणे आहेत, अति देखणे माणसाला दिष्ट लागत असते हाय का नाही?
हँद्रियाला लागत बी नसती ती, चांगल्यालाच लागत असते.
तुम्ही किती देखणे, तुम्हाला दिष्ट लागलीच असेल. मला काय वाटते माहिती का, तुमची दिष्ट अशी उतरणारच नाही, एखादी म्हातारीच उतरून टाकावं तुमच्यावर. काय करावं लागत असतं माहिती आहे का दिष्ट लागलेल्या माणसाला? सांगू का?
हम्म.
त्या माणसाची
चपलीन तोंड जोडावं लागतं का त्याचं?
एक खेटराची चप्पल आणावं लागत असती, ती पण ती पण त्याला तसले नाल आणि खेळ ठोकलेले असतात का, त्या चप्पलाने दिष्ट उतरत असते.
हम्म. अंगठ्याकून धरायची. हम्म.
दिष्ट कशाने उतरत नाही. ती चप्पल आणायची आणि त्या चप्पलने आणून मग नाही हो पाठीमागून धरायची, नाल पुढं ठोकलेले असतात जास्त, आणि त्याने इकडून एक खाणायचं आणि इकडून एक खाणायचं.
हम्म. अंगठ्याकून धरायची पुन्हा. हम्म. हम्म. हम्म.
दोन चपलात तर दोघा जणांची दिष्ट उतरते. दिवसात तुम्हाला किती जणांनी, पाच सहा जणांनी बघितले पाहुणे आलते म्हणल्यावर, मग दोघा जणांनी झाडूच्या मुठीने दोनदा हाणायचं, त्याने एक उतरती.
हम्म. हम्म.
आणि पुन्हा मग ऐकू येतंय का? आणि पुन्हा मग पुन्हा टाकीत बुडवायचं आणि वरी काढायचं, आणि खालून वरी टाका काढायचं आणि फॅनला उलटं बांधायचं, आणि खालून मिरच्या चाल मिरच्या घ्यायच्या हिरव्या लाल वाळलेल्या, आणि त्या मिरच्या पेटवायच्या आणि त्याच्या खालून दूर करायचा, म्हणजे त्या माणसाची कुकू कुकू दिष्ट जात असती.
ऐकतो ऐकतो बघा ना. हम्म. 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 तुला ही दिष्ट काढायची पद्धत नेमकं कोणी सांगितली?
मला कोण सांगते तेव्हा कशाला?
माणसाला वाचवायची का माणसं मारायची दिष्ट येते?
मला सांगत आहे कोण कशाला तेव्हा?
हम्म.
लय देखण्या माणसाला दिष्ट लागल्यावर तशीच काढावं लागत असती. तुम्ही लय देखणे आहेत, मग तुम्हाला लय देखण्यात म्हणल्यावर दिष्ट जास्तच लागली, त्याच्यामुळं
नको आहे काढू, माझ्या हाताने मी काढतो.
नाही हो. मी तुम्हाला कशी मारीन बरं? मी तुमची बायको आहे, मला माया येते.
बायको नाही तर दुश्मन दिसालीस मला आज.
असं कसं कुठं, मला लय माया येते तुमची, मी कशी मारीन बरं? कसं कळत नाही बरं तुम्हाला? अहो लय लवकर दिष्ट उतरती, कळालं का? तुम्ही दिष्ट काढ्या काढ्या, ऐकू येते का? तशी तुम्हाला आंघोळ बिंघोळ घालून मिरची धरून दिष्ट काढी काढ्या, तुम्ही दोन तीन चपात्या नाही खाल्ल्या उठून तुम्हाला विचारा.
म्हणला पाहिजे.
उठायचंच नाही म्हणा मी झोपी तिथला.
इतकी पटकन दिष्ट निघती माहिती का?
हो हो, लय फास्ट निघते.
पुन्हा खोकला येत नाही, काय नाही काय नाही.
काढायचीच नाही मला, नको.
अहो काढूच ना तुमची दिष्ट, लय दिष्ट झाली तुम्हाला.
हम्म.
लय देखणे दुखणे तुम्ही.
तुझीच काढ.
मला दिष्ट होत नाही. आमच्यासारख्या येड्या गाताड्याला कोण दिष्ट होणार, कोणाची दिष्ट होणार आहे? आम्हाला बघितलं तर माणसाला भाकर खाऊ वाटत नाही आणि आमच्या आमच्या आम्हाला दिष्ट कोणाची होईल सांगा बरं तुम्हीच. तुम्ही जरा देखणे म्हणून तुम्हाला जास्त होती.
तरी बी नाही काढायची.
आता तुमची आजी रुसन पुन्हा म्हणेन माझ्या लेकराची दिष्ट नाही काढीस तर. चला ना, दिष्ट काढते तुमची मी.
हम्म.
हं? चला उठा.
चल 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 लवकर.
चल. माझं मन बाहेरच बसा. नाही, बाहेर बसल्यावर न मिरच्याचा धूर केल्यावर वास बाहेर जाईल ना. फक्त त्या ज्या माणसाला दिष्ट होती का त्याच माणसाला वास यावा लागत असतो त्याचा. हं.
बरं.
हो.
मग चला मग.